यांत्रिकीकरणामुळे कृषीप्रधान संस्कृतीमधील अनेक उत्सव कमी होत चाललेले आहेत. पण संगमनेर तालुक्यातील धांदरफळ हे गाव याला अपवाद आहे. कृषीप्रधान संस्कृतीतील प्रत्येक सण एकत्र येऊन मोठ्या उत्साहात साजरा करण्याची प्रथा उद्योजक बाळासाहेब देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली गावात अजूनही सुरू आहे. असाच एक सण शेतकऱ्याचा महत्त्वाचा म्हणजे बैलपोळा. धांदरफळ गावामध्ये स्वदेश सेवाभावी संस्था व ग्रामपंचायत धांदरफळ यांच्या वतीने बैलपोळा व ट्रॅक्टर पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी स्वदेश उद्योग समूहाचे संस्थापक बाळासाहेब देशमाने, माजी सदस्य राम हरी कातोरे, माजी सभापती अनिल देशमुख व इतर अनेक मान्यवर, सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री दत्ता कासार यांनी केले. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
आमचा सरपंच सरपंच पडतो या सरपंच सरपंच पडतो या.
असलेल्या सेवेकरीचा वर्षभर ज्याची आपल्याला सेवा मिळते तो शेतकऱ्यांचा खरा मित्र म्हणजे बैल आणि त्याच्यासोबत असलेला ट्रॅक्टरचाही या ठिकाणी पूजन होत आहे. सर्व सदस्य मंडळ, ग्रामपंचायत सर्व सदस्य मंडळ, सर्व ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय शिवाजीराव.
सगळे ट्रॅक्टर मालक चालक त्याबरोबर बैलजोडीने केलेले आहे आणि आपल्या सगळ्याच्या नजरेमध्ये एक आनंदाचा क्षण या निमित्ताने धांदरफळमध्ये आलेला आहे. साधारणतः आठ नऊ वर्षापूर्वी केलेला ट्रॅक्टर पोळ्याचा सोहळा हा महाराष्ट्रामध्ये थोड्याच दिवसामध्ये पोहोचला गेला आहे. न्यूजच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज किंवा उद्या पोहोचून जाईल. सगळ्यांना एक विनंती आहे की आपण यावेळेला थोडासा बदल केला आहे. आपण लकी ड्रॉच्या दृष्टीने संपूर्ण ट्रॅक्टरचे नंबर काढणार आहोत. तेव्हा विनंती आहे की प्रत्येकाने ट्रॅक्टरचा नंबर चिटकवायचा आहे आणि स्वतःच्या हाताने इथे ह्या पेटीमध्ये येऊन तो नंबर तिथे लावला टाकायचा आहे. आता जे नवीन ट्रॅक्टर आलेले आहेत त्यांनाही पटापट विनंती आहे की कृपया तुमचे नंबर इथे येऊन पडले पाहिजे. त्याचबरोबर आपण दरवर्षी पाचशे रुपये सहभाग घेत होतो, परंतु मी आता फिरलो, गोपाळांचा ट्रॅक्टर असेल, डेऱ्यांचा असेल, काळ्यांचा असेल, गोपाळांचा असेल, सगळ्यांचाच इतका वाक्यावर इतके सुंदर ट्रॅक्टर सजून आले आहे का या सजावटीला दोन दोन तीन तीन हजार रुपये एका एका ट्रॅक्टरला कदाचित लागले असतील. म्हणून स्वदेश सामाजिक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून बैलदार एक आवराले स्वदेश सामाजिक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून जे ट्रॅक्टर सहभागी झालेले आहेत, एवढा खर्च करून तुम्ही आलेले आहात, डिझेल तुम्ही टाकलेला आहे, बैलजोडी सुद्धा सुंदर सजवली आहे, तर त्या निमित्ताने प्रत्येक ट्रॅक्टरला एक हजार रुपये सहभाग म्हणून आपण घोषित करत आहे. आणि पुढच्याही वर्षी एक हजार रुपये राहील की आपण एवढी सजावट करतायत, डिझेल टाकतायत, आम्हालाही फुल नाही फुलाची पाकळी किमान घुले साहेब दोन दोन तीन तीन हजार चार चार हजार रुपये काही काही ट्रॅक्टरने याला खर्च केलेला आहे. आर एम कातोरे साहेब आले, त्यांचाही सहर्ष स्वागत करतो. तर एक हजार रुपये प्रत्येकाला सहभागी बक्षीस सगळ्यांना मिळणार नाही हे आम्हाला माहित आहे. लकी ड्रॉ मध्ये कदाचित सुंदर ट्रॅक्टरला पण बक्षीस मिळेल किंवा साधा सजवलेल्या ट्रॅक्टरला सुद्धा बक्षीस मिळेल.
परंतु प्रत्येकाला एक हजार रुपयाचं बक्षीस सहभागाचं हे स्वदेश सामाजिक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून देण्यात येईल. सगळ्यांना विनंती आहे की ज्या वेळेला मिरवणूक ही शिस्त पद्धतीने बद्ध पद्धतीने गावातून मिरवणूक होईल, मिरवणूक झाल्यानंतर बाजार तळावर आल्यावर सगळ्यांनी सहभाग प्रमाणपत्र, मेडल आणि सहभागाबद्दल एक हजार रुपये आणि त्याचबरोबर बक्षिसाचं वितरण लहान सात मुलांच्या विविध मुलांच्या हाताने चिठ्ठी काढून इथं करण्यात येईल. आणि जे सात ट्रॅक्टर धारक आहेत त्यांना सहभाग मिळणार नाही, परंतु सात ट्रॅक्टर सोडून किंवा चार बैलजोड्या सोडून बाकीच्यांना सात बैलजोड्या सोडून आणि सात ट्रॅक्टर सोडून बाकीच्यांना सगळ्यांना एक हजार रुपये सहभाग प्रमाणपत्र दिलं जाईल.
Sir, Shashikant Ramnath Abhang sir, Dilip Sambhaji Kole, Anil Somnath Deshmukh, Ketan Vilas Pardeshi, Laxman Shankar Kale, Popat Bhanudas Dere, Dattatray Pradeep Khatal, Sagar Bhausaheb Gopale, Gorakh Damodar Mehetre, Tukaramji Gorde, Abhishek Vilas Jorwekar, Satish Gangadhar Shete, Narayan Maruti Ghule, Krishnadas Maruti Ghule, Pravin Krishnadas Ghule, Suhas Netaji Ghule, Shubham Vilas Kolhe, Vilas Ganpat Kolhe, Tejas Deshmukh, Anil Prabhu Vilas Kolhe, Vilas Ganpat Kolhe, Tejas Deshmukh. Bharat Bhau Kolhe विनंती, आपण पुढे बक्षीस देण्यासाठी यायचंय. तेजस देशमुख, अनिल प्रभाकर वलवे, भारत भाऊ चला. दुर्वा विशाल देशमुख, दुर्वा विशाल देशमुखचा पारितोषिक सन्मान.
पारितोषिक द्यायचं नाही घेणार का? नाही घ्यायचं का? एवढं मग
दुर्वा चला. राजेंद्र भिकाजी कोल्हे, नारायण मारुती घोले, कृष्णदास मारुती यांचे चिरंजीव कोण असेल त्यांना विनंती बक्षीस घेण्यासाठी यायचंय. सूरज आहेर चला. कृष्णा दुर्वा, दुर्वासाठी विशाल देशमुख यांचं पारितोषिक दुर्वा स्वीकारते. तेजस देशमुख, अनिल प्रभाकर वळवे, राजेंद्र भिकाजी कोल्हे, रोहित शंकर जाधव. बक्षिसाचं पाकिट.
सर्पमित्र सर्पमित्र चला राजेंद्र सर्पमित्र राजेंद्र दिवटे, चला त्याला एक सन्मान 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 चिन्ह सन्मान चिन्ह आणि एक डॉक्टर एक त्यांचे डॉक्टर आता डॉक्टरच. चला राजूचा सन्मान होतोय. वर्षभर कुठेही साप निघाल्यानंतर सेवा आहे. चला या ठिकाणी एक पशुवैद्यकीय सेवक पशुवैद्यकीय सेवक सगळे चला, doctor Pradeep Deshmukh, doctor Sanjay Thorat, doctor Jadhav, doctor Dere, doctor Yewale साहेब, डॉक्टर फिरोज, चला सगळ्यांचा सन्मान. वर्षभर पशुवैद्यकीय सेवा. चला राजू फटाफट सन्मान द्या. लक्ष्मण क्षीरसागर,
आज बैलपोळ्यानिमित्त तसेच ट्रॅक्टर पोळा उत्सव व लकी ड्रॉ यासाठी धांदरफळ बुद्रुक गावातील सर्व जमलेल्या शेतकरी बांधवांना माझ्या पोलीस स्टेशनतर्फे मी आपणास सणाच्या शुभेच्छा देत आहे.
धन्यवाद साहेब. याला दंडवले सहभाग. चला डॉक्टर आयुभाई आयुभाई मोमीन, सलीमभाई तांबोळे आणि योगेश रवंडे सहभाग सन्मान. सन्माननीय काळे साहेबांचा ठिकाणी सन्मान होतोय.
धांदरफळ घाटातील धांदरफळ बुद्रुक या ठिकाणी स्वदेश सेवाभावी संस्था आणि ग्रामपंचायत धांदरफळ बुद्रुक यांच्या वतीनं बैलपोळा आणि ट्रॅक्टर पोळा एकत्रितरित्या आज या ठिकाणी साजरा होतोय. तर मी शेतकरी बांधव अडचणीत असताना, शेतकऱ्याच्या मालाला भाव नसताना परंतु शेतकऱ्यांनी आत्महत्येपासून प्रवृत्त व्हावं आणि शेतकऱ्याला काही आनंदाचे दिवस मिळावे, खरं त्याचा हा उद्देश आहे. जो बैल किंवा जो ट्रॅक्टर शेतकऱ्यासाठी वर्षानुवर्ष वर्षभर राबत असतो, ट्रॅक्टर जरी मशिनरी असली तरी पण तो राबत असतो आणि शेती उपयोगी सगळी कामं शेतकऱ्याला मदतीचं काम ट्रॅक्टर हा करत असतो, त्याचप्रमाणे बैल हा काम करत असतो. दोन्ही दोन्हींचा संयुक्तरित्या पोळा आज या ठिकाणी होतोय. अत्यंत मोठ्या संख्येनं ट्रॅक्टर, जेसीबी आणि बैलांची या ठिकाणी संख्या आहे. मला वाटतं साठ सत्तर ट्रॅक्टर असावेत असा अंदाज आहे. जेसीबी आहेत, बैलजोड्या आहेत आणि खूप मोठ्या आनंदाने हा सण या ठिकाणी साजरा होतोय. तर म्हणजे स्वदेश सेवाभावी संस्था ही धांदरफळ बुद्रुकमध्ये अत्यंत चांगले लोक उपयोगी कामं करत आहेत. आता हा पोळ्याचा जो उत्सव आहे, हा पोळ्याचा उत्सव देखील अत्यंत आनंदाने आणि या ठिकाणी ते साजरा करतायत. त्यामुळे स्वदेश सेवाभावी संस्थेचे संस्थापक माननीय बाळासाहेब देशमाने साहेब आणि सर्व त्यांची टीम यांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी शेतकऱ्यांसाठी हा नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे. या उपक्रमाला मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो.
येणाऱ्या गणेश.